नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायतीसाठी काढण्यात आलेल्या बेकायदेशीर आरक्षणाची चौकशी करा, शानाभाऊ सोनवणेंचे धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 2030ची निवडणुकीसाठी काढण्यात आलेले आरक्षणाची चौकशी करून नवीन आरक्षण यादी व नियमानुसार पूर्ववत काढण्यात यावे, तसेच तहसीलदार यांची तत्काळ बदली करण्यात यावी, अशी मागणी उबाठा सेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शिवाय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासमवेत सर्जेराव पाटील, भैया कोळी, राजू पाटील, छोटू पाटील, ॲडव्होकेट मनोज पाटील, गिरीश देसले, राजेंद्र माळी, गणेश कुवर, संजय मगरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तहसील कार्यालयामध्ये 30/6/2025 रोजी जे आरक्षण निघालं सरपंच पदासाठी, त्या त्या आरक्षण म्हणजे मॅच फिक्सिंग आहे. म्हणजे कोणीतरी एखाद्या सत्ताधारींनी यादी पाठवली आणि त्याप्रमाणे ते डिक्लेअर केलेलं असं आम्हाला वाटतंय. कारण काय आहे, साऊर, झोटवाडं, चांदगड आणि वडदे या चार गावांमध्ये 90-95% ST लोक राहतात आणि उर्वरित SC समाज आहे. म्हणजे याचा आणि आतापर्यंत तिथं सर्व ग्रामपंचायतीच्या जागा ST आहेत, आता पण STच आहेत आणि सरपंच कसं काय OBC दिला? तिथं OBC लोकच नाही. याचा अर्थ मॅच फिक्सिंग झालेली आहे आणि मोठा आर्थिक व्यवहार झालेला आहे. काही सरपंचांनी किंवा काही गाववाल्यांनी, मोठ्या मोठ्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने आरक्षण काढून घेतलेलं आम्हाला दिसतंय. आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा तहसीलदाराला एक तर निलंबित करावं, एक तर तात्काळ त्यांची बदली केली गेली पाहिजे आणि ते जे आरक्षण आहे ते परत नवीन सगळा SC, ST, OBC सगळ्या समाजाला न्याय मिळेल आणि कायदेशीर नियमानुसार ते आरक्षण निघायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. संदर्भात आम्ही तहसीलदारांना दोनदा पत्र दिलं, दोनदा त्यांची भेट घेतली, परंतु तिथं न्याय मिळाला नाही. आम्हाला उत्तर नकारार्थी मिळालं आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही महोदय जिल्हाधिकारी यांच्याकडे आलेलो आहेत आणि आता आम्ही या ठिकाणी निदर्शनं केलेली आहेत. जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन चर्चा करणार आहेत. न्याय मिळाला नाही तर ठीक आहे, न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाणार.